एका बाजूला आग ओकणारा सूर्य आणि दुसऱ्या बाजूला पाण्याची कमतरता, अशी काहीशी परिस्थिती धाराशिवमध्ये बघायला मिळते. गावकऱ्यांना पाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. धाराशिवमध्ये गेल्या दोन महिन्यांपासून नळाला पाणी नाहीये. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यात बलसूर गावामध्ये दोन महिन्यांपासून सार्वजनिक नळाला पाणी येत नाही, त्यामुळे गावकऱ्यांची मोठी अडचण होतीये.
पाण्याची सोय करा, पाणी नाही, पाणी पाणी भेटणार ते बघा.
किती दिवस झाले पाणी येणार?
पाणी पाणी येणं झाले दोन तीन दिवस झाला पाणी येणं झाले ते.
नळाला किती दिवसाला पाणी उललंय?
पाणीच नाही आता दोन महिने तीन महिने होत येऊ लागले आता पाणीच नाही नळालाच.
हा, का करा साहेब, आम्हाला एक पाण्याची घागर मिळणार गेल्या. सकाळी सहा वाजल्यापासून बसला इथं. एक घागर पाण्याची मिळणार गेल्या, कसं करायचं आम्ही सांगा. हा, दो दोन महिने झालं पाणी आमच्या नळाला पाणी येणार गेलं.
जनावराला.
इथं बसलो तर आता सकाळ धरून बसला आणि पोटात एवढा कर नाही ना, पाणी नाही, बसला हो का इथं उन्हात तळत.
धाराशिवमध्ये गेल्या दोन महिन्यांपासून सार्वजनिक नळाला पाणी येत नाहीये. नागरिकांचे त्यामुळे अबाळ होत आहेत. एका बाजूला वाढतं ऊन आणि दुसऱ्या बाजूला दुष्काळजन्य परिस्थिती असं धाराशिवमध्ये चित्र बघायला मिळतंय.